आमदार sachin kalyanshetty यांनी सोलापूर पोलीस आयुक्तांची भेट घेतली आहे. मारहाण करणाऱ्यांवर कठोरातील कठोर कारवाई करण्याची त्यांनी मागणी केली. सोलापूर हे कलाकाराला दाद देणारं शहर आहे, मात्र याबाबतीत त्या कलाकाराशी मतभेद असतील तर त्याबाबत पोलिसात जाणं अपेक्षित होतं. सध्या sachin kalyanshetty हे प्रणित मोरे याच्या संपर्कात आहेत. अशा वृत्तीच्या लोकांच्या पाठीशी काँग्रेस नेत्यांनीही थांबू नये, उलट पोलिसात जाऊन अशा लोकांवर कारवाई करण्याची त्यांनीही मागणी करावी, असा सल्ला भाजप आमदार sachin kalyanshetty यांनी दिलाय. काँग्रेसने लोकांच्या पाठीशी राहू नये असं सांगत यामधील 5 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून बाकीच्या 3 आरोपींना पोलिसी खाक्या दाखवून ताब्यात घ्यावं अशी मागणी कल्याणशेट्टी यांनी केली आहे.
2 तारखेला प्रणित मोरे जो मराठी स्टँडअप कॉमेडियन आहे त्याचा शो सोलापूरला झाला. तसं सोलापूर हे चांगलं कलेला दाद देणारं गाव आहे आणि अशा ठिकाणी एखाद्या कलाकाराला मारहाण होणं हे दुर्दैवी गोष्ट आहे. ज्यावेळी मला ही घटना समजली त्यावेळी मी सोलापूर शहर पोलीस आयुक्त यांच्याशी संपर्क साधला, कारवाई करण्याची सूचनाही केली आणि एखादी घटना अशी सोलापूरमध्ये व्हायला नाही पाहिजे म्हणून मी आज स्वतः पोलीस आयुक्तांची भेट घेतली आणि पोलीस आयुक्तांना मी सांगितलं की सोलापूरसारख्या शहरात असं घटना होणं ही गंभीर बाब आहे. स्टँडअप कॉमेडियन त्यांनी त्याचे शो करत असताना एखादा शब्द कमी जास्त काही असेल, तुम्हाला त्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह वाटत असेल तुम्ही पोलीस स्टेशनला जा, पण अशा वेळी तुम्ही त्याला मारहाण करणं हे चुकीचं आहे. आयुक्तांना मी आज भेटून आलेलो आहे. आयुक्तांनी आत्ता पोलीस कारवाई केलेली आहे, 5 जणांना ताब्यात पण घेतले, 3 अद्याप फरार आहेत. ह्या सगळ्यांना जबर शिक्षा होईल अशी कारवाई करण्याची मी मागणी आणि सूचनाही केली आणि पोलीस आयुक्त, पोलीस डिपार्टमेंट ही सकारात्मक आहे आणि कडक कारवाई अशी व्हायला पाहिजे की परत भविष्यात असा प्रकार कोणी करायला नाही पाहिजे, जेणेकरून सोलापुराचं नाव खराब होईल आणि अशा घटना घडल्या तर कोणी चांगला कलाकार सोलापुरात नाही येणार.